नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Sudarshan मराठीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, आपण रायगड जिल्ह्यामधील धोकादायक इमारती असतील, धोकादायक पूल असतील, धोकादायक रस्ते असतील, हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण जुना सावित्री पुलावरती आहोत. जो जुना सावित्री पूल महाड आणि ब- भोर ह्या दोन तालुक्यांना अ, जोडणारा हा प- पूल आहे. आणि माझ्या डावी साईडला तुम्ही पाहू शकता, पोलादपूर दिशेने येणारी अ, जी सावित्री नदी आहे, अ, सावित्री नदी आहे, त्या सावित्री नदीवरती हा हा पूल बांधण्यात आलेला आहे. आणि हा पुलाची अवस्था जर तुम्ही आता पाहाल तर अतिशय बिकट अवस्था या ठिकाणी अ, झालेली पाहायला मिळते. मोठमोठ्या भेगा या पुलाला गेलेल्या पाहायला मिळतात आणि याच पुलावरून मोठमोठे अवजड वाहनं असतील, अ, या प्रायव्हेट खाजगी गाड्या असतील, टू व्हीलर वाले असतील, मोठ्या प्रमाणामध्ये ये जा करत असतात. मात्र अ, सावित्री जी दुर्घटना झाली होती त्या ठिकाणी अ, अ, दोन बस असतील, अ, एक तवेरा गाडी असेल आणि त्या ठिकाणी ब्रिज तुटून त्या ठिकाणी मोठी जीवितहानी झाली होती. मात्र असं असताना देखील हा जुना सावित्री पूल या ठिकाणी शेवटच्या घटका मोजतोय. त्या- आणि अ, जे सा- सावित्री दुर्घटना झाली त्या दुर्घटनेपासून सरकारने कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना या ठिकाणी राबवलेली कुठे दिसत नाहीत. आज महाड तालुक्यामध्ये अतिशय अ, जीर्ण अवस्थेत असलेले ब्रिज अ, या ठिकाणी आज पाहायला मिळत आहेत. Sudarshan मराठीसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.